आजच्या धकाधकीच्या जीवनात आपले शरीर आणि मन थकून गेले आहे, पण आता आहे एक विश्वासाचं ठिकाण, शाश्वत क्लिनिक. येथे अनुभव आयुर्वेदाचे सामर्थ्य, नाडी परीक्षणाद्वारे तुमच्या शरीराची खरी ओळख, प्रकृती परीक्षण, आहार विहार सल्ला आणि संपूर्ण उपचार, तेही कोणत्या साईड इफेक्ट शिवाय. स्त्रियांसाठी विशेष सेवा, पीसीओडी, वंध्यत्व, अनियमित मासिक पाळी, गर्भाशयातील गाठी, हार्मोनल असंतुलन, सौंदर्य आणि केसांच्या तक्रारींसाठी प्रभावी आयुर्वेदिक उपचार आणि पुरुषांसाठी देखील thyroid, diabetes, B P, cholesterol, संधिवात, मूळव्याध, वजन वाढवणे किंवा कमी करणे यावर देखील उत्कृष्ट चिकित्सा. येथे आहे आयुर्वेद आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा सुंदर संगम. तज्ज्ञ डॉक्टर्स डॉक्टर दादासाहेब पाटील, M D, P H D scholar आणि डॉक्टर पूजा दादासाहेब पाटील, आयुर्वेदचार्य, नाडीतज्ञ आणि आहार तज्ज्ञ. तुमचं आरोग्य फक्त बरे करणं नाही, तर ते शाश्वतपणे संतुलित ठेवणं हेच आमचं ध्येय. शाश्वत क्लिनिक, चोंडेश्वरी चौक, जी प कॉम्प्लेक्स, साळशिंगे रोड, विटा. आयुर्वेदाने घ्या आरोग्याचा शाश्वत अनुभव.
नमस्कार, सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. मी डॉक्टर दादासाहेब पाटील, एम डी आयुर्वेद. अ, आमचं क्लिनिक आहे शाश्वत क्लिनिक, चौंडेश्वरी चौक, विटा. आमच्याकडे अ, सर्व प्रकारचे day cares, E C G सुविधा उपलब्ध आहे. अ, तर त्याचप्रमाणे आमच्याकडे आयुर्वेदिक अ, चिकित्सा पण उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये आपण डायबिटीज, हायपरटेन्शन, किडनी स्टोन्स या ह्याच्यावरती विशेष पद्धतीने उपचार आपल्याकडे उपलब्ध आहेत.
नमस्कार, माझे नाव पूजा दादासाहेब पाटील. आ, सर्वप्रथम सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आ, आमचे क्लिनिक चौंडेश्वरी मंदिराच्या समोर शाश्वत क्लिनिक असे आहे. आ, आमच्या येथे स्त्री वंध्यत्व, P C O D, P C O S तसेच अ, स्त्रियांच्या सौंदर्यविषयक समस्या, त्याच्यानंतर अ, त्यांच्या पाळीच्या समस्या, अ, त्याच्यानंतर त्या पाळीच्या समस्यांवरनं उद्भवणारे वजनवाढ किंवा वजन कमी करणे, अ, या संदर्भात आपल्याकडे अ, चिकित्सा उपलब्ध आहे. अलीकडे आपल्या अ, दैनंदिन जीवनामध्ये अ, स्त्रियांच्या हार्मोनल अ, ज्या समस्या आहेत त्यांच्याविषयी आपल्याकडे अ, त्यांच्या योग्य नाडी आणि प्रकृती परीक्षण करून आपण त्यांना योग्य तो आरोग्यविषयक सल्ला आणि चिकित्सा उपलब्ध करून देतो.